नमस्कार, ग्लॅमर गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मराठी चित्रपट सृष्टीमध्ये देखणा आणि रुबाबदार नटच नाही अशी टीका आपण बरेचदा ऐकली आणि आजही ऐकतो. पण हा समज सत्तरच्या दशकात एका तरुण रुबाबदार रांगड्या आणि देखण्या नटाने खोडून काढला होता. ह्या टीकेला खोडून काढणारे जे काही नट मराठी चित्रपटसृष्टीला लाभले त्यात सगळ्यात पहिल्यांदा आणि आजही ज्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे अरुण शंकरराव सरनाईक.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत ग्लॅमर गाथा.
गंमत म्हणजे मंडळी, अभिनय क्षेत्रात काम करण्यापूर्वीच अरुण सरनाईक यांनी हार्मोनियम आणि तबला या दोन्ही वाद्यांमध्ये मातब्बरी मिळवली होती. अवघं एकोणपन्नास वर्ष आयुष्य लाभलेल्या या अभिनेत्याच्या देखण्या आणि रुबाबदारपणाबद्दल आजही तेवढीच चर्चा होते. कोल्हापुरामध्ये एका कलासक्त घराण्यात चार ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी अरुण यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शंकरराव सरनाईक हे एक संगीत तज्ज्ञ होते, तर काका निवृत्तीबुवा सरनाईक हे एक प्रख्यात शास्त्रीय गायक होते. त्यामुळे अरुण सरनाईक यांचं गाण्याचं शिक्षण हे घरातूनच झालं. साहजिकच होतं, संगीताचे धडे घेतल्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी ते मुंबईला आले आणि रुईया महाविद्यालयातून पदवीधर झाले. पदवीधर झाल्यानंतर लगेच त्यांनी नोकरी सुरू केली. इचलकरंजीच्या एका कारखान्यात ते व्यवस्थापक म्हणून कामाला लागले. पण कलासक्त घराण्यात जन्माला आलेल्या आणि अंगभूत कला असणाऱ्या व्यक्तीचं मन नोकरीत रमेलच कसं? कलेची आवड त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती. ह्याच दरम्यान झालं असं की मो ग रांगणेकर भटाला दिली ओसरी हे नाटक बसवत होते आणि ह्या नाटकात काम करण्याची संधी अरुण यांना मिळाली. ह्याच संधीने अरुण यांनी अभिनय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. ह्याच नाटकादरम्यान अजून एक मोठी संधी त्यांच्या आयुष्यात आली. झालं असं की सुप्रसिद्ध दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या डोक्यात शाहीर प्रभाकर हा चित्रपट करण्याचं चालू होतं आणि ह्यातील प्रमुख भूमिका करण्यासाठी ऑफर त्यांनी अरुण यांना दिली. पण दुर्दैवाने हा चित्रपट काही पूर्ण होऊ शकला नाही आणि अरुणजी खूप निराश झाले. हा, पण त्यांनी काम मिळवण्याचे प्रयत्न काही थांबवले नाहीत. सुप्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अनंत माने यांच्या डोक्यात शाहीर परशुराम यांच्यावर चित्रपट करण्याचा विचार होता आणि त्यांची नजर अरुण सरनाईक यांच्यावर पडली. दिसायला राजबिंडा, रांगडा आणि तरुण असलेला हा नट ह्या भूमिकेसाठी योग्य आहे असं अनंत माने यांना वाटलं आणि त्यांनी शाहीर परशुराम या चित्रपटात अरुण यांना संधी दिली आणि ह्याच चित्रपटाने अरुण यांचं मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण झालं. ह्याच पाठोपाठ लेखक दिग्दर्शक दिनकर पाटील यांचा वरदक्षिणा आणि दत्ता धर्माधिकारी यांचा विठू माझा लेकुरवाळा हे चित्रपट अरुण यांना मिळाले. पण दुर्दैवाने हे तीनही चित्रपट फार काही चालले नाहीत. त्यामुळे त्यांना आता लवकरात लवकर गरज होती ती एका हिट चित्रपटाची. नाहीतर एक देखणा आणि रुबाबदार तरुण आणि रांगडा नट मराठी चित्रपटसृष्टीबाहेर फेकला जाणार होता.
त्यानंतर आलेल्या रंगल्या रात्री अशा ह्या चित्रपटाच्या रूपानं त्यांना हवा तसा चित्रपट मिळाला आणि ह्या चित्रपटानं अरुण यांना स्टार केलं. ह्या चित्रपटामुळे त्यांचा एक मोठा चाहता वर्ग सुद्धा निर्माण झाला आणि ह्या चाहत्या वर्गामध्ये एक नाव होतं माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं. माननीय बाळासाहेब यांनी त्यावेळेला हा कलाकार खूप नाव कमवणार हे भाकीत केलं आणि ते खरं ठरलं सुद्धा. असं म्हणतात की जेव्हा अरुण हे चित्रपटसृष्टीमध्ये जम बसवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा चंद्रकांत, सूर्यकांत, रमेश देव यांच्यासारखे दिग्गज नट मराठी चित्रपटसृष्टीवर राज्य करत होते आणि अशा वेळी एका नवख्या कलाकाराला स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं थोडंसं कठीण होतं. पण हा धारधार आवाज, कसदार अभिनय आणि उत्तम संवादफेक ह्या जोरावर अरुण यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. राजा ठाकूर यांनी दिग्दर्शित केलेल्या पाहुरे किती वाट या चित्रपटात त्यांनी डॉक्टर चारुदत्त हे पात्र उत्कृष्ट रंगवलं. काही चित्रपटात तर अरुण यांनी खलनायकाची सुद्धा भूमिका केली. सुभद्रा हरण या चित्रपटात त्यांनी साकारलेला दुर्योधन तर लोकांना भयंकर आवडला. नंतर आलेल्या एक गाव बारा भानगडी, केला इशारा जाता जाता, सवाल माझा ऐका ह्या चित्रपटांनी त्यांना मुख्य अभिनेता म्हणून प्रस्थापित केलं. अरुण यांचं विशेष कौतुक यासाठी केलं जातं की ते ग्रामीण आणि शहरी हे दोन्हीही पात्र अत्यंत लीलया साकारायचे. डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित सिंहासन हा चित्रपट भयंकर गाजला आणि हा चित्रपट अरुण यांच्यासाठी माइलस्टोन ठरला. असंही म्हणतात की संपूर्ण भारतात राजकारणावर आधारित असा चित्रपट आजही आलेला नाही. या चित्रपटात अरुण यांनी साकारलेली मुख्यमंत्र्याची भूमिका आजही प्रेक्षकांच्या तितकीच स्मरणात आहे. एका मुख्यमंत्र्याची भूमिका साकारण्यासाठी आवश्यक असलेले अदब आणि रुतबा अरुण यांनी असे काही साकारले की खरोखरच ते मुख्यमंत्री आहेत की काय असं वाटायला लागलं. त्याच उलट सवाल माझा ऐका आणि केला इशारा जाता जाता या चित्रपटांमध्ये अरुण यांनी एका ढोलकी वादकाची भूमिका साकारली. लहानपणी ते अनेक वाद्य शिकले होतेच आणि त्याचाच फायदा त्यांना ह्या भूमिकेसाठी झाला. पाच नाजूक बोटे या चित्रपटात तर त्यांनी डबल रोल सुद्धा साकारला आणि तो सुद्धा प्रेक्षकांना तितकाच आवडला. एक वाईट तर दुसरा चांगला अशा दोन भावांची त्यांनी भूमिका चित्रपटामध्ये साकारली. मुंबईचा जावई या चित्रपटात त्यांनी नाटकवेड्या तरुणाची भूमिका गाजवली. अरुण यांना लहानपणापासूनच संगीताची आवड होतीच, ते गाणंही शिकले होते आणि म्हणूनच संगीतकार राम कदम यांनी अरुण यांना एका चित्रपटामध्ये गायनाची सुद्धा संधी दिली. डोंगरची मैना आणि गण गवळण या चित्रपटात त्यांनी पार्श्वगायन सुद्धा केलं. पुढे घरकुल या चित्रपटात अरुण यांनी गायलेलं पप्पा सांगा कुणाचे हे गाणं आजही तितक्याच आवडीने गायलं जातं. यानंतर काही वर्षांनी आलेल्या चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातील एकला जरा न साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग हे त्यांचं गाणं सुपर डुपर हिट झालं. मुंबईचा जावई ह्या त्यांच्या चित्रपटावर पिया का घर या नावाचा एक हिंदी चित्रपट सुद्धा आला. इतकंच नाही तर त्यांच्या संथ वाहते कृष्णामाई या चित्रपटाची थीम पुढे घेऊन सुप्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांनी स्वदेस हा हिंदी चित्रपट केला. असं सांगितलं जातं की पिंजरा चित्रपटातील प्रमुख भूमिका आधी अरुण सरनाईक साकारणार होते, पण काही कारणास्तव त्यांना ही साकारता आली नाही. म्हणूनच पुढे ही भूमिका डॉक्टर श्रीराम लागू यांना देण्यात आली. सरनाईक यांचं अभिनयातील कर्तृत्व पाहताना त्यांना अनेक हिंदी चित्रपटांची सुद्धा ऑफर आली, पण मराठी चित्रपट आणि नाटकात ते खूप व्यग्र होते, त्यामुळे त्यांना ही ऑफर स्वीकारता आली नाही. असं म्हणतात की अरुण यांनी कधीही पैशासाठी काम केलं नाही. पैसे मिळतात म्हणून काम करायचं हे त्यांच्या तत्वात कधीच बसत नव्हतं. एखादं पात्र, एखादी भूमिका जर मनापासून आवडली तरच ते ती स्वीकारत. अभिनय क्षेत्रासोबतच त्यांना सामाजिक भान पण खूप होतं. त्यांना जेव्हा चित्रीकरणातून वेळ मिळायचा तेव्हा ते आनंदग्राम या कुष्ठरोग्यांसाठी काम करणाऱ्या संस्थेमध्ये समाजकार्य करायचे. तिथल्या गोरगरिबांची सेवा करण्यात त्यांना खूप आनंद मिळायचा. अष्टपैलू अभिनेता म्हणून अरुण सरनाईक हे मराठी चित्रपटसृष्टीला मिळालेलं अलभ्य देणं आहे. अभिनेता या ओळखी व्यतिरिक्त एक सुहृदय मराठी माणूस म्हणून सुद्धा ते जनमानसात लोकप्रिय होते. अशा या हरहुन्नरी, दिसायला रुबाबदार आणि रांगड्या पण मनाने तितक्याच हळव्या असलेल्या व्यक्तीचा शेवट मात्र दुर्दैवी झाला. एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीची पहाट पंढरीची वारी या चित्रपटाचं शूटिंग करून परत येत असताना एका भीषण अपघातात अरुण सरनाईक, त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा यांचं निधन झालं. एका क्षणात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. मात्र त्यावेळी अरुण यांची मुलगी सविता मिरजेला एका कॉलेजमध्ये एम बी बी एसचं शिक्षण घेत होती. अवघ्या एकोणपन्नासाव्या वर्षी अरुण यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांची अकाली एक्झिट संपूर्ण चित्रपटसृष्टीला चटका लावून गेली. ही दुर्दैवी घटना जर घडली नसती तर अरुण सरनाईक यांचे अजून अनेक चित्रपट आपल्याला पाहायला मिळाले असते, पण नियतीला ते मान्य नव्हतं किंवा असंही म्हणता येईल की आपल्याच ते नशिबात नव्हतं. ग्लॅमर गाथाच्या संपूर्ण कुटुंबाकडून अरुण सरनाईक यांना भावपूर्ण आदरांजली. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, अरुण सरनाईक यांच्या कोणत्या भूमिका, कोणते चित्रपट तुम्हाला आवडले हे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. भेटूया ग्लॅमर गाथाच्या पुढच्या भागात. नमस्कार.